सावंतवाडी संस्थानच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, Rotaract Club of Sawantwadi, Lokmanya Multipurpose Cooperative Society यांच्या वतीने संस्थानकालीन सावंतवाडीतील राजवाड्यात महिलांसाठी स्वसंरक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. हे शिबिर महिलांसाठी पूर्णपणे मोफत असून दिनांक 28 ऑगस्ट रोजी या शिबिराचा शुभारंभ झाला.
गुड, घे पिमर, बस. आणि हे स्पीड त्यावेळी वाढणार.
हे शिबिर दिनांक 28 ऑगस्ट ते 30 ऑगस्ट या कालावधीत सकाळी 10 ते दुपारी 12 या वेळेत असणार आहे. या शिबिरात सहभागी होण्यासाठी वयाची कोणतीही अट नाही आहे. या शिबिरात महिलांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जात आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा जुडो कराटे आकिदो असोसिएशन सावंतवाडीचे प्रशिक्षक दिनेश जाधव स्वसंरक्षणातील बारकावे शिकवणार आहेत. तरी जास्तीत जास्त महिलांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.